नमस्कार मंडळी, मी पुण्याहून सूर्यसिद्धांतीय देशपांडे पंचांगकर्ते गौरव देशपांडे आमच्या देशपांडे पंचांग या यूट्यूब चॅनलतर्फे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. देशपांडे पंचांग या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे आम्ही नेहमी जे जे काही सणवार येतात किंवा ग्रहांची राश्यंतर होतात याविषयी सविस्तर धर्मशास्त्रीय माहिती आमच्या श्रोत्यांना देत असतो. तर यावेळेला गुरुपालट जो सूर्यसिद्धांतीय गणितानुसार होत आहे, सूर्यसिद्धांतीय गणित म्हणजे प्राचीन भारतीय गणित जे आहे ज्योतिषशास्त्राचं, त्यानुसार रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार एकोणीस रोजी दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांनी गुरु अर्थात बृहस्पतीचा धनुराशीमध्ये प्रवेश होत आहे. तर धनुराशीमध्ये गुरु महाराजांचं वास्तव्य जे आहे ते तीन मार्च दोन हजार एकोणीस ते बावीस मे दोन हजार एकोणीस या काळामध्ये असणार आहे. बावीस मे नंतर वक्रगतीने परत वृश्चिक राशीत प्रवेश होईल. तर या व्हिडिओमध्ये आपण धनुराशीमध्ये जे गुरुचं राश्यांतर होतंय त्याचा मानवी जीवनावर, प्रत्येक जातकावर म्हणजे ज्या ज्या नक्षत्राचे जे जे जातक ज्या ज्या व्यक्ती असतील त्यांच्यावर परिणाम काय होईल ते आपण जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहाधीनं जगत सर्वम असं सांगितलंय. ग्रहांच्या अधीन हे सर्व ब्रह्मांड आहे. त्यामुळे ग्रहांची जी जी फळं ज्या ज्या वेळेला ज्या ज्या व्यक्तीवर व्हायची असतात ती होतच असतात. ज्योतिषशास्त्रानुसार आपण फक्त ती आधी जाणून घेत असतो. तर गुरुचा जो प्रवेश होत आहे तो तीन मार्च दोन हजार एकोणीस रोजी दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांनी धनुराशीत अर्थात मूळ नक्षत्रामध्ये होत आहे. या गुरुच्या राश्यंतराचा, राशी संक्रमणाचा जो पुण्यकाल असतो तो आपण लिहून घ्या. तो सुरू होतोय दोन मार्च दोन हजार एकोणीसच्या सायंकाळी सहा एकतीस पासून ते चार मार्च दोन हजार एकोणीसच्या सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत हा गुरुच्या संक्रमणाचा पुण्यकाळ असणार आहे. तर या गुरुच्या संक्रमण पुण्यकाळात काय करायचंय ते आपण जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी प्रत्येक नक्षत्राच्या व्यक्तींना या गुरुच्या संक्रमणाचं फळ काय मिळणार ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. यामध्ये अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी आणि मृग नक्षत्र ज्यांचं जन्म नक्षत्र असेल त्यांना प्रीती अर्थात प्रेमाची प्राप्ती हा परिणाम दिलेला आहे शास्त्रानुसार. आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मघा आणि पूर्वा फाल्गुनी हे ज्यांचं जन्म नक्षत्र असेल त्यांना पीडा हे थोडंसं प्रतिकूल फळ आलेलं आहे. उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती हे ज्यांचं जन्म नक्षत्र आहे त्यांना मृत्यू अर्थात मृत्युतुल्य कष्ट हे थोडंसं प्रतिकूल असं फळ आलेलं आहे. मृत्यू याचा अर्थ प्रत्यक्षपणे मृत्यू असा न घेता मृत्यूचे आठ अर्थ शास्त्रामध्ये दिलेले आहेत. ते व्यथा दुःखम भयम लज्जा रोगशोकस तथैवच मरणं चापमानंच मृत्युराष्ट्रविध स्मृतः असं सांगितलंय. म्हणजे प्रत्यक्षात मृत्यू नाही आला तरी अपमृत्यू सदृश व्यथा येणं, दुःख येणं, अपमान होणं, आपली अब्रू जाणं यासारखे जे काही प्रतिकूल परिणाम आहेत ते सुद्धा या नक्षत्राच्या व्यक्तींना भोगायला लागतील. विशाखा, अनुराधा आणि ज्येष्ठा हे ज्यांचं जन्म नक्षत्र आहे त्यांना सुखप्राप्ती हे फळ आलेलं आहे. मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा आणि श्रवण या चार नक्षत्राच्या व्यक्तींना राज्यप्राप्ती हे अतिशय उत्तम फळ आलेलं आहे. धनिष्ठा, शततारा, पूर्वा भाद्रपदा आणि उत्तरा भाद्रपदा नक्षत्राच्या व्यक्तींना लक्ष्मी प्राप्ती हे अतिशय अनुकूल असं फळ आलेलं आहे. आणि रेवती ज्यांचं जन्म नक्षत्र असेल त्यांना विशिष्ट अशी अधिकार प्राप्ती हे अतिशय शुभ फळ आलेलं आहे. तर हा जो गुरु संक्रमणाचं हे जे फळ आहे ते मी नक्षत्रानुसार सांगितलं, काही ठिकाणी राशीनुसार सांगतात, पण राशी फळापेक्षा सुद्धा नक्षत्राचं फळ जे असतं हे जास्त सूक्ष्म असतं. त्यामुळे आम्ही या देशपांडे पंचांग आमच्या युट्यूब चॅनलतर्फे ते आमच्या दर्शकांना सांगितलेलं आहे. तसंच मिथुन, तूळ आणि कुंभ राशीच्या व्यक्तींना लोहपादांनी गुरुचं हे भ्रमण आल्यामुळे त्याची दुःख प्राप्ती असं थोडंसं प्रतिकूल फळ दिलेलं आहे. तर आता ज्या ज्या व्यक्तींना या गुरु संक्रमणाचं मी जे फळ सांगितलं ते प्रतिकूल आलेलं असणार आहे त्यांनी नक्की काय करायला पाहिजे? तर मगाशी मी जो संक्रमणाचा पुण्यकाल सांगितलेला आहे त्या संक्रमणाच्या पुण्यकालामध्ये गुरुच्या प्रित्यर्थ ज्या काही वस्तू शास्त्रात सांगितलेल्या आहेत त्याचा संकल्पपूर्वक जर आपण एखाद्या सत्पात्री व्यक्तीला दान केलं तर या गुरु संक्रमणाचं जे प्रतिकूल फळ असेल ते निश्चितपणे नाहीसं होतं. तर त्या वस्तू कुठल्या आहेत गुरुच्या दानाच्या? तर शास्त्रामध्ये असं सांगितलंय की शर्कराच रंजनी तुरंगमम पीत धान्यमपि पीतमंबरम पुष्पराग लवणंच कांचनम पीडितये सुरगुरोः प्रदीयताम. याचा अर्थ साखर, रंजनी म्हणजे हळद, तुरंगम म्हणजे अश्व म्हणजे घोड्याचं दान, त्यानंतर पीत धान्य म्हणजे पिवळं धान्य हरभऱ्याची डाळ असेल, नंतर पीतमंबरम म्हणजे पीतांबर पिवळ्या रंगाचं वस्त्र, नंतर पुष्पराग लवणंच कांचनम, पुष्पराग म्हणजे पुष्कराज नावाचं जे गुरुचं रत्न आहे ते, लवण म्हणजे मिठाचं दान, सैंधव मीठ जे असतं ते, आणि कांचनम म्हणजे सुवर्ण. तर यापैकी आपल्याला ज्या ज्या शक्य होतील अशा ज्या वस्तू आहेत त्या सत्पात्री व्यक्तीला या गुरु संक्रमणाच्या पुण्यकालामध्ये जर आपण दान दिल्या तर हे जे गुरु संक्रमणाचं प्रतिकूल फळ आहे ते आपल्याला जे बावीस मे दोन हजार एकोणीस पर्यंत क्रमप्राप्त आहे भोगणं, त्याची तीव्रता निश्चितपणे कमी होईल. तर अशा प्रकारे आपण या गुरु संक्रमणाच्या पुण्यकालाचा लाभ घेऊ शकता. अशीच आणि इतरत्र न मिळणारी अशी जी दुर्मिळ माहिती आहे ती आम्ही या देशपांडे पंचांग युट्यूब चॅनलतर्फे नेहमी देतच असतो. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्कार.